कधी विचार केलाय की एक व्यक्ती आपल्या अवघ्या 34 वर्षांच्या आयुष्यात संपूर्ण महाराष्ट्राची वैचारिक दिशा कशी काय बदलू शकते? हो, हे खरं आहे. ते पत्रकार होते, शिक्षणतज्ज्ञ होते आणि एक थोर समाजसुधारक होते. त्यांचं नाव होतं आचार्य बाळशास्त्री जांभेकर. चला तर आज त्यांच्या याच अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट जाणून घेऊया. बघा, त्यांना मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक असं म्हटलं जातं. पण ही फक्त एक पदवी नाहीये, तर त्यांच्या संपूर्ण कार्याचं सार आहे. कारण त्यांनीच तर पहिल्यांदा महाराष्ट्राला शब्दांची ताकद दाखवली आणि एका मोठ्या वैचारिक क्रांतीची मशाल पेटवली.
आजच्या या चर्चेत आपण त्यांच्या दूरदृष्टीपासून सुरुवात करून त्यांची पत्रकारिता, शिक्षण, समाजसुधारणा आणि त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन या सगळ्यांबद्दल बोलणार आहोत. आणि हो, शेवटी आपल्या ज्ञानाची एक छोटीशी चाचणीसुद्धा आहे. मग सुरू करायचं? चला तर मग.
तर आपला पहिला विभाग आहे एक दृष्टे व्यक्तिमत्व. खरं सांगायचं तर जांभेकर फक्त एक व्यक्ती नव्हते, ते एका नव्या युगाचे म्हणजे आपल्या आधुनिक महाराष्ट्राचे एक शिल्पकार होते.
त्यांच्या आयुष्याच्या या कारखानकडे बघितलं ना की खरंच आश्चर्य वाटतं. विचार करा, अवघं 34 वर्षांचं आयुष्य, पण इतक्या कमी वेळात त्यांनी ज्ञानाच्या आणि समाजप्रबोधनाच्या क्षेत्रात जे काम करून ठेवलंय ते आजही आपल्याला अचंबित करतं.
आणि त्यांची प्रतिभा बघा, ती काही एकाच क्षेत्रापुरती मर्यादित नव्हती. म्हणजे ते पत्रकार होतेच, पण त्याचबरोबर शिक्षणतज्ज्ञ, लेखक, समाजसुधारक, शास्त्रज्ञ, इतिहासकार, इतकंच नाही तर प्राचीन संशोधक आणि भाषातज्ज्ञसुद्धा होते. खरंच एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. आता वळूयात दुसऱ्या विभागाकडे, दर्पण, एक नवी पहाट. दर्पण हे फक्त एक वृत्तपत्र नव्हतं, तर ती होती महाराष्ट्राच्या वैचारिक क्रांतीची एक तेजस्वी सुरुवात.
साल होतं 1832 आणि तारीख होती 6 जानेवारी. ही तारीख तर आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवायलाच हवी, कारण याच दिवशी दर्पणचा पहिला अंक प्रकाशित झाला आणि महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने पत्रकारितेचा पाया रचला गेला. आणि म्हणूनच तर आपण हा दिवस आजही पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. पण त्यांनी दर्पण का सुरू केलं? त्यांचा उद्देश एकदम स्पष्ट होता. त्यांना फक्त बातम्या पोचवायच्या नव्हत्या, तर लोकांना विचार करायला लावायचं होतं. ज्ञानाची नवी दारं त्यांच्यासाठी उघडी करायची होती.
आणि दर्पणची रचना तर बघा, किती हुशारीने केली होती. ते द्विभाषिक होतं, म्हणजे मराठी मजकूर होता सामान्य लोकांसाठी, त्यांच्यात स्वतंत्र विचार रुजावेत म्हणून, आणि इंग्रजी मजकूर होता तत्कालीन ब्रिटिश राज्यकर्त्यांसाठी, म्हणजे त्यांनाही कळावं की इथल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, त्यांचे विचार काय आहेत. केवढी दूरदृष्टी होती, नाही का?
आता आपला तिसरा विभाग, शिक्षण आणि समाजसुधारणा. जांभेकरांसाठी पत्रकारिता हे एक शक्तिशाली साधन होतं, पण त्यांचं अंतिम ध्येय होतं शिक्षणाच्या माध्यमातून समाजात बदल घडवणं. त्यांनी फक्त ज्ञान मिळवलंच नाही, तर ते सोप्या, सरळ मराठी भाषेत लोकांपर्यंत पोचवलं. त्यांनी मुलांसाठी पाठ्यपुस्तकांची निर्मिती केली आणि महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेचा पाया मजबूत केला. विशेषतः त्यांचं शून्यलब्धी गणित हे पुस्तक गणिताच्या क्षेत्रातला एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
बाळशास्त्री हे एक खूप धाडसी समाजसुधारक होते. कल्पना करा, ज्या काळात सामाजिक रूढींवर साधं बोट ठेवणंही कठीण होतं, त्या काळात त्यांनी विधवा पुनर्विवाहासारख्या अत्यंत नाजूक विषयाला हात घातला आणि समाजात एक मोठी वैचारिक चर्चा सुरू केली. आता चौथा विभाग, विज्ञान आणि विवेकवाद. तुम्हाला माहिती आहे का की पत्रकार आणि समाजसुधारकापलीकडे जांभेकरांची आणखी एक महत्त्वाची ओळख होती? ती म्हणजे एका शास्त्रज्ञाची. कुलाबा वेधशाळेचं संचालकपद. विचार करा, त्या काळात ही केवढी मोठी गोष्ट होती. या एका गोष्टीवरूनच आपल्याला कळतं की गणित आणि खगोलशास्त्रावर त्यांचं किती जबरदस्त प्रभुत्व होतं. त्यांनी समाजाला एक अत्यंत महत्त्वाचा संदेश दिला. ते म्हणाले की प्रगती करायची असेल तर जुन्या परंपरांना नुसतं कवटाळून चालणार नाही. आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारावाच लागेल. त्यांनी अंधश्रद्धेवर जोरदार प्रहार केला आणि विवेकवादाचा पुरस्कार केला.
आणि आता विभाग पाचवा, चिरस्थायी वारसा. जांभेकरांचं कार्य त्यांच्या मृत्यूनंतर अजिबात संपलं नाही. खरं तर त्यांनी जे विचारांचे बीज पेरले होते त्याची फळं आजही आपल्याला मिळत आहेत.
त्यांच्या नावावर अनेक पहिल्या गोष्टींची नोंद आहे. पहिले मराठी वृत्तपत्र, रॉयल एशियाटिक सोसायटीमध्ये शोधनिबंध प्रकाशित करणारे पहिले भारतीय, बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीचे संस्थापक आणि हो, ज्ञानेश्वरीची पहिली छापेल प्रत प्रकाशित करणारेही तेच. हे सर्व मुद्दे त्यांच्या पायोनिअरिंग म्हणजे अग्रगण्य कार्याची साक्ष देतात.
त्यांचा वारसा फक्त पुस्तकांपुरता मर्यादित नाहीये. आपण जो पत्रकार दिन साजरा करतो तो त्यांच्याच कार्याचं स्मरण करण्यासाठी. यावरूनच त्यांचं महत्त्व आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं.
चला तर मग, आता वेळ झाली आहे आपल्या ज्ञानाची उजळणी करण्याची. आपण जे काही पाहिलं ते पुन्हा एकदा आठवून बघूया. आणि हो, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे ठरू शकतात.
पहिला प्रश्न अगदी सोपा आहे. मराठी पत्रकारितेचे जनक कोणाला म्हटले जाते? थोडा विचार करा.
अगदी बरोबर. याचं उत्तर आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. हे तर आपण विसरूच शकत नाही.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलेल्या पहिल्या मराठी वृत्तपत्राचं नाव काय होतं?
एकदम बरोबर. उत्तर आहे दर्पण. हे नाव आणि त्याची सुरुवात म्हणजे 1832 साल, हे दोन्ही मुद्दे परीक्षेसाठी नक्की लक्षात ठेवा.
म्हणून आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे केवळ एक नाव नाही, तर तो एक विचार आहे. एका अशा दीपस्तंभाचा विचार ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला आधुनिकतेचा प्रकाश दाखवला. त्यांचं आयुष्य आपल्याला हेच शिकवतं की ज्ञान आणि धैर्याच्या जोरावर एक व्यक्ती संपूर्ण समाजाची दिशा बदलू शकते.